दुकान तर भलतं मोठं आहे माय. हा, पाहू कशा साड्या येतात, घेऊ पाहून मग. हो कांताबाई, लय जास्त महाग आहे बरं, मला तेच वाटू राहिलं. पाय, सगळ्या डिझाईन डिझाईनच्या साड्या इथं. राहू द्या ना मग, डिझाईनचे तर काय झालं, आपल्याला आवडली परवडली तर घेऊ, नाही तर मग पाहून तर घेऊ कसं काय. मग कधी घ्यायचं असलं तर समजेल आपल्याला ना या दुकानात भेटतं पाहू साड्या. तेच तर पाहून घेऊ, पाहायला कोणता पैसा लागतो माय, पाहून तर घेऊ. हा बरं चला बघा मग. माय गंज मस्त मस्त कलर आहे काय, एकशे बडकर एक साड्या आहे. कांताबाई, मला तर प्रत्येक साडी आवडू राहिली माय, काय करायचं आता? अहो पण घेऊन टाका ना, हा? एखाद दोन घेऊन टाका मग. आता परत पुढच्या महिन्यात आपलं नवरात्र आहे, तेव्हा मग आपल्याला साड्यांची कमीच पडते मग. बाई, माय नंदेला एवढ्या महागाची साडी घेऊ का मी? नाही व, तिला नका घेऊ, तिला आपण पाहू पुढच्या दुकानात स्वस्त मध्ये भेटले तर तिकडून घेऊ. तुम्ही घेऊन टाका ना इथून एक दोन. हा घेऊन टाका एक दोन, नंतर परत मग कसं आहे माल जातो निघून मग. अहो घ्यायला काही नाही, पण कसं आहे माई साचवेल पैसे आहे ना मंजोडी, ते साचवेल पैसे मग कसं मग ते बी उडून टाकले हा माणूस, मग परत काही लागले बिगले हातात पैसा देत नाही. अहो घेऊन टाका, पैसा का वर न्यायचा आहे, हाऊस नाही आपल्या जीवाची, मग कशाला घेऊन टाका. लागले अडचण कधी तर मग मला मागावा पैसे लागले कधी तर. मी काय म्हणते कांताबाई, मी एखादी घेऊनच टाकते, पण तुझ्या घरी ठेवशील का माईवाली साडी? मग कसं आहे त्यांना घरी जर दाखवली ना माई नणंद घरी आधीच, मग परत भेदभाव होऊन जाईल, म्हणाल मला कशी आणली मग तुम्हाला कशी आणली. हा ठेवल ठेवल आवरा, त्याच्यात काय एवढं. हा धन आहे का ते माझ्या घरी ठेवा, बस घेऊन टाका एका दोन. चला मी काय म्हणते बबिता, ये बरं इकडे, एखादी चॉईस करून देत मला, मला ना गडे सगळ्याच आवडू राहिल्या. हा मलाही कर बरं एखादी. ये बाई, ही जांभळी कशी वाटते पाय बरं, मला ना हा कलरच नव्हता माझ्याकडं, आणि काट आहे मस्त मोठा काट आहे बघ, डिझाईन पण चांगली आहे त्याच्यावरची. अहो पण लईच भडक कलर होऊन जातील ना असे, फेंट कलर नाही घेत का तुम्ही? नको माय ते नको, मला ना डार्क कलरचा आवडते, डार्क मध्येच पाय बरं एखादी.
बोला ताई, काय पाहिजे?
साड्याच घेवाले आलो ना भाऊ, इथं साड्याच विकतस ना, मग साड्याच घेऊ ना.
हा, पण कशा पाहिजे तुम्हाला, मग त्यानुसार दाखवतो ना मी तुम्हाला. हा, ये डिझायनर पीस आहे सगळे इकडं.
हा राहू द्या, डिझायनर कराय ना, आम्हाला आवडू राहिलं तर मग पाहतो एखादी.
बरं बरं, पण मग बजेट पहा, तुमचं बजेट किती आहे?
बजेटचं तसं काही नाही आमचं. ती इकडं गुलाबी कलरची साडी पा, ही गुलाबी कितीला आहे? ही बाई, ही गुलाबी ही बा.
ही आहे ना 7,000ची.
माय व, 7,000ची? कांताबाई, आपलं तर इथंच थांबणंच काम नाही माय. 7,000 एवढे? 7,000 मग आपली दिवाळी होई जास.
हा ना माय, लईच भाव आहे. हा, मी म्हणलं बाई 1000 पर्यंत असेल, 1001 पर्यंत, तर कमी केली तर 500 पर्यंत येऊन जाईल. तेच तर मला वाटलं होतं. हाय, साडी चांगली आहे, पण हे भरपूर झालं ना हो, 7000 म्हणजे खूपच झाले ते. पाय हो माय बबिता, मी तुला म्हणेल होती ना, हा महाग दुकाने म्हणलं इथं नको जायला.
अहो ताई, मला सांगा तरी, तुमचं तुमच्यातच गप्पा चालले, मला सांगा तरी तुम्हाला काय पाहिजे ते. येऊन मस्त तुम्ही पाहू राहिल्या कवाच्या, आता तुम्हाला पसंत पडली तर तुम्ही किंमत कळल्या कळल्या तुम्ही जाऊन राहिले, असं कसं काय? आले दुकानात, बोला, किंमत काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे ते कळू द्या. हा, आम्ही कुठं तुमचे काही परसमधले पैसे काढून घेतो काय? हा, जबरदस्ती थोडी काही, आवडली तर घ्यायची, पण बोला तर खरी, काय म्हणणं आहे तुमचं तर.
काय म्हणणं नाही आमचं दादा, आम्हाला वाटलं होतं असेल म्हणलं 1000 2000 पर्यंत, पण ते लईच भाव सांगू राहिले तुम्ही. नाही तर मग कसं आहे, आम्ही तिघींनी घेतली असती. हा ठीक ठीक, भाव लाव जा. मग कसं आहे, तिघी घेऊन टाकू ना, तिघी घेऊन टाकू आम्ही.
अहो ताई, तुम्ही दुकानात कसे आले आणि भाव करू राहिले तुम्ही? दुकान इथं बोर्ड वाचला नाही का तुम्ही? हा, आपला फिक्स भाव आहे इथं, आणि तुम्ही जर एवढ्या भारी भारी साड्या पाहून राहिल्या आणि तुम्हाला जर 1000 2000ला पाहिजे असेल तर मग नाही ना, तसं नाही आपल्या दुकानात. बायांचं कसं आहे तुमचं, तुम्हाला साड्याही भारी पाहिजे आणि किंमतही तुमच्या मनासारखी पाहिजे. नाही, आमच्याकडं नाही बाबा तसं.
हा मग आम्ही कुठे जबरदस्ती करतोय? हा, आता आम्हाला वाटलं म्हणलं असेल तर घ्यावा, नसेल तर आम्ही कुठे जबरदस्ती म्हणतोय का तुम्हाला द्या म्हणून? हा चल कांताबाई, चल जाऊ दे, चल, टाइमपास होऊन जाईल आपला बी. पुढे पाहू मग, चला. हा चला, नाही तर काय मग आता.
अहो ताई, घ्यायला आल्या तुम्ही साडी, चालल्या तशी आज. हा, आमचाही टाइमपास होतो का नाही याच्यात? घ्यायची असेल तरच मग शिरायचं ना दुकानात.
भाऊ, घ्यायची होती म्हणूनच तर शिरलो ना दुकानात. हा, तुझं काही भाऊ सांगून राहिला, आम्हाला नाही परवडत तर आम्ही नाही घेणार ना मग. हा ना काका, आम्हाला परवडत नाही तर कसं काय घेणार? आमचा बजेटच नाही तितका, आणि तुम्ही जर कमी पण करत नाही तर मग घेणं शक्यच नाही ना आमच्याच्याने.
मग तुम्हाला कमीच्या पाहिजे तसं सांगा ना. हा, 200-500च्या साड्या पण आहे माझ्याकडे.
नाही, त्या नको, हीच आवडली होती, हिच्यातच काही कमी होत असेल तर बघा, नाही तर मग जाऊ द्या.
ताई, हे काय रस्त्यावरचा माल आहे काय कमी करायला? काय बोलत्या तुम्ही ताई?
हा, मग काय आम्ही जबरदस्ती करतोय का भाऊ? हा.
पण हे आमचाही टाइम वेस्ट आहे ना याच्यात परत. मग घ्यायचंच नसलं तर येऊच नाही मी म्हणतो ना दुकानात मग.
माय हो, भलता बेरड माणूस आहे माय. हा ना, बघा ना, नाही घ्यायचं आपल्याला तर काय जबरदस्ती? आपण कुठं नाही परवडत आपण तर काय, आता काय पैसे कुठून आणायचे एवढे? का हो भाऊ? हा, एक तर तुम्ही साडीत कमी करून नाही राहिले, बरं नाही करत, आमच्या बजेटमध्ये नाही, आम्हीच चाललो तर तुम्ही बोलून राहिले. या अशी पद्धत आहे का तुमची, हा, कस्टमरशी बोलायची?
मग तुम्हाला एवढाच ताण होतो साड्या दाखवायचा, कोणी कस्टमर आल्यावर? दुकानच नव्हतं टाकायचं ना तुम्ही? हा, दुकान नसतं तर कस्टमर आलेही नसते ना ताण द्यायला. हा ना, नाही तर काय. नाही, तुम्ही ना बाहेर बोर्ड लावून द्या, लावून द्या जा. हा, बाहेर बोर्ड लावून द्या, आम्हाला कस्टमरचा ताण पडतो बा साड्या दाखवायचा, तर तुम्ही काही येऊ नका. मग तसं करा. मग कोणी येणार आहे का अशा दुकानात? कोण पाय ठेवणार आहे परत? हा.
ओ ताई, भरपूर झालं आता तुमचं, खूप झालं तुमचं आता. आता जा इथून, चला. घ्यायचं नसतं काय नसतं, येत्या कुठून.
अय भाऊ, तोंड गप कर तुझं. तोंडावर कुठून येते म्हणून. चांगल्या घरातल्या बाया आहे आम्ही. आणि नसल आमचं बजेट तर आम्ही काय करायचं? आमचा काय जीव गाण ठेवायचा का तुझ्याजवळ साड्या घ्यायसाठी? आणि एवढी जीवावर आली तुझी कस्टमर सांभाळायची तर करून टाक बंद ते दुकान. हा, कर ते बंद दुकान. काय लई येऊ आम्ही? कांता मावशी, जाऊ दे बरं, शांत व्हा, जाऊ दे, चला इथून. आपण काय भांडायला आलेलो नाहीये. हा ग, पण ही काय पद्धत झाली का बोलायची कस्टमर सोबत? हा, ये काय असं? इथं 1760 दुकाने पडेल माय. हा, तिकडे जाऊ ना, चालतं. तेच तर याच दुकानात तेल पडेल का? हा, भलत्या भारी भारी साड्या आहे, पुढे चला.